नमस्कार, स्वागत है आपका महाराष्ट्र जीवन न्यूज़ में। औंढा नागनाथ नागेशवाड़ी को जो घटना घटी थी, चौबीस तारीख की घटना थी और वो पूरे पाँच दिन के बाद जो महिला थी उसका मर्डर किया गया था. पूरे पाँच दिन के बाद अ, पुलिस का जो मिशन है अभी सक्सेसफुल हुआ है. सर, आरोपी मिला है क्या?
मी पोलीस निरीक्षक G S Rahire, police station Aundha. दिनांक चोवीस बारा चोवीस रोजी नागेशवाडी शिवारामध्ये एक अननोन डेथ बॉडी एका गुराखी यांना दिसली आणि त्यांनी पोलीस पाटलांना सांगितलं. पोलीस पाटलांनी आम्हाला कळविल्यानंतर आम्ही तात्काळ घटनास्थळी मी माझ्या पथकासह रवाना झालो आहे. त्यानंतर सदरील डेथ बॉडी तिथे आम्ही दोन पंचासमक्ष आम्ही पंचनामा केल्यानंतर चेहऱ्यावर आणि मांडीवर जखमा दिसल्या. फॉरेन्सिक लॅब, श्वान पथक घटनास्थळी बोलावून घेतलं. माननीय पोलीस अधीक्षक श्री कृष्ण कोकाटे सरांना आम्ही माहिती दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अपर पोलीस अधीक्षक Patil madam, D Y S P Dalve sir, P I Vikas Patil स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तपासाची सूत्र फिरवले. त्यानंतर मग आम्ही सदरील शवविच्छेदन करून अननोन डेथ बॉडी असल्यामुळे आम्ही शवविच्छेदनामध्ये ठेवलं. सतत आम्ही दिवस रात्र अथक परिश्रम करून आम्ही एरिया डॉमिनेशन सर्च के पूर्ण एरिया सर्च केला. सर्च केल्यानंतर काल रोजी आम्हाला पुन्हा क्ल्यू मिळाला. अठ्ठावीस बारा चोवीस रोजी आदिवासी मुलांच्या वसतिगृहाच्या बाजूला म्हणजे घटनास्थळापासून अर्धा किलोमीटर अंतरावर एक बॅग दिसून आली. आम्हाला आमच्या खबऱ्यांनी ती माहिती दिली आणि आम्ही सदर ठिकाणी जाऊन बघितलं. बॅगमध्ये रक्तांचे डाग आणि हेअर म्हणजे लेडीजचे लांब केस त्या ठिकाणी मिळून आले. त्यावरनं आम्ही पुन्हा तपासाला गती दिली. माननीय पोलीस अधीक्षक सर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक साहेब आणि स्थानिक गुन्हे शाखा अधिकाऱ्यांना आम्ही माहिती तात्काळ दिली. त्या ठिकाणी एक व्हिजिट कार्ड आम्हाला सापडलं. व्हिजिट कार्डून आम्ही नंबर ट्रेस केला. नंबर ट्रेस करून आम्ही फिर्यादी आरोपी आणि मयत यांचा नंबर ट्रेस केला आणि त्यावरनं आम्ही सर्व तपास योग्य रीतीने योग्य दिशेने आम्ही छडा लावून केला आणि त्यामध्ये मयताची ओळख व आरोपी यांची आम्हाला ओळख पटलेली आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली उत्कृष्ट दर्जाचा आम्ही तपास करीत आहोत. आमच्यासोबत घेवारे साहेब, P S I Vithu Bone Saheb, A P I Shekade Santosh, P S I Madhav Jivare आणि माझ्या स्टाफनं अथक मेहनत केलेली आहे.
सर, आरोपी कोणत्या गावाचा आहे?
आरोपी हा मुदखेड रेल्वे स्टेशन नांदेड येथील आहे.
जे महिला आहेत ते कोणतं गाव आहे त्याच्या?
ही महिला जामखेड, तालुका जामखेड आणि जिल्हा नगर येथली आहे आणि महिलेचं नाव वगैरे ट्रेस झालेलं आहे. पुढील तपास आम्ही करीत आहोत.
आता याच्यामध्ये कोण आता एक आरोपी भेटला तुम्हाला, अजून भेटणार का?
तसं तपासामध्ये आता जसं निष्पन्न होईल त्याप्रमाणे आताच काय आम्हाला सांगता येणार नाही आहे, पण ज्यावेळेस आम्ही तपासाला आता स सुरुवात झालेली आहे, गतीने तपास चालू आहे. जसं जसा तपास होईल त्या त्याप्रमाणे आरोपी निष्पन्न झाल्यास आम्ही त्यावेळी आपणास कळवूया.
लई धन्यवाद सर. कॅमेरामॅन संदीप, Maharashtra Jeevan news, Hingoli. धन्यवाद.
ओके. तो एक फिर्यादी एक आलेला आहे, ते थोडं काय करा, ते फिर्यादी कट.
हो काकू.